हे ते नाही आहे पण हे वेगळं आहे.
तुझ्या प्रेक्षकांना अजिबात पसंत पडणार नाहीये. मंजूच्या इथे एक परकी बाई तुझ्या बरोबर आहे.
मित्र आहे माझा, सध्या मैत्रीण आहे पण मित्र आहे. लाजतोय लाजतोय तो, लाजतोय. हा माझा ही माझी बायको.
आहा, अरे वा वा वा. मग तुला आवडेल का, I mean तुम्हाला आवडेल का की असा बॉयफ्रेंड?
तुला बॉयफ्रेंड आवडेल का तुम्हाला?
का नाही आवडणार?
खरं नाही म्हणालास तरी चालेल.
जोपर्यंत हे आहे अंगावर तोपर्यंत ठीक आहे ना. काय माझं मलाच कळत नाही काय विषय नेमकं. मजा येते पण खूप धमाल करतोय आम्ही.
धमाल.
जरा थोडस चालेल.
कॉन्शियस झाला जरा.
मोठ्या कॅमेऱ्याचं काय वाटत नाही, छोटे छोटे कॅमेरे आले की जरा कॉन्शियसच होतो मी.
डिटेलिंग, हा डिटेलिंग बघू शकतो, डिटेलिंग.
हे बघा, हे खूप सुंदर काय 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 दिलेलं, मजा येते.
नेल्स.
मुलींना किती स्ट्रगल असतं ते सांग.
ते समजलं मला,
सगळ्यात जास्त अवघड.
ते नाही सांगू शकत.
ते गुपित आतमध्ये दडलेलं असलं बरं.
आतलं जे गुपित आहे ना तेच इरिटेड आहे माझ्यासाठी.
आणि माईक
बाकी मजा येते.
अतिश, मी परत विचारते का हा प्रश्न?
कुठे गाडीत जायचं?
अतिश, सगळ्यात जास्त अवघड गोष्ट कुठली वाटली तुला?
ते नाही सांगू शकत. जास्त अवघड अवघड आहे, खरंच अवघड आहे.
त्याने नेल्स लावले त्यामुळे त्याला काहीच करता येत नाही. त्याला जर इथं खाजवायचं असेल तर तो कुणालाही सांगतो, जरा मला इथं खाजले.
इथं खाजव बरं जरा.
अजून
ओके बस, मजा येते पण. म्हणजे मी खूप लकी आहे ज्यावेळेस ते सांगितलं की एका सिरियलमध्ये तीन तीन कॅरेक्टर्स मला करायला मिळाले. पहिलं चोराचं होतं, त्याच्यानंतर पप्याचं चालूच आहे, आणि आत्ता हे स्वाती म्हणून कॅरेक्टर आहे.
आणि सुसाईडच्या वेळेस मंजू पण झाला.
मजा येते. सुसाईडच्या वेळेस मंजू पण झालो होतो मी डुप्लिकेट.
साडी नेसून.
चार चार कॅरेक्टर्स, मजा येते.
नाश्ता केला नाही अजून?
नाही अजून लागलं.
काय करू म्हणतो रे?
त्या मास्टरमध्ये असा करून उभा राहिला.
नाही, बरोबर.
आपण आता मुलगी आहे का नाही?
मुलगीसारखं आवाज काढ मुलगी.
मला तो सीन वाचून सगळं इमॅजिन झालंय. सत्या करतो आलाय, सगळी प्रभाकर प्रभाकर समोर घेऊन येतो हा सगळा.
येडे येडे होणार पोरं.
असं करत निघून जा. काय कळलं? चला टेक.
चहा दे, चहा
चहा दे. अरे तू मोहिते देतोय, चल तू ये.
डोनेट दे, चहा दे.
नाही नाही,
लाईट वर आहे.
चहा नुसता हातात घ्या. चला रेडी, टेक. मॅम या. तिघं असल्यावरती वाढवा म्हणून पप्पा असतो मला माहिती आहे.
हे इथं घेतो वाक्य म्हणजे गॉगल काढतो.
तू पहिल्यालाच काढलास ना आता? आता काढलास ना?
काढून ठेव.
कुठलं घेऊ? हसण्यावर घेऊ नका.
चहा नको.
हा, तू पटकन तिकडे.
चहा संपला ऋषा.
माझं ते वाक्य गेलं काय आयुष्यभर वाट
ए बाळा, ए बाळा,
काय एवढा चहा पितोय?
म्हातारे झालं लग्न करणार आहे काय? म्हातारे झालं कमी दिसतं आणि चुकून दिसलं नाही तर पप्प्याच्या गळ्यात ना माझ्या गळ्यात हार टाकशील वाघमारे म्हणून.
भूक
आणि असतात.
चला एंडला. ओके. आणि हसायला लागले सगळे, हसले. हसण्यावर घेऊ नका. ए काय म्हणलं तू? ए पप्पा मी काय म्हणलं त्यांना वाक्य सुरुवातीला? वाक्य काय घेतलं सुरुवातीला? काय बघतोय पप्पा मी?
तू कसं जाणार पप्पे मी?
कारण झूम इधर लेके.
पप्पा चाय किती पितोय?
आया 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 आया.
मामा आहे ना.
एक एक दो एक.
मॅडम म्हणला मॅडम कुठलं शूटिंग चालू आहे?
मॅडम कुठल्या पिक्चर चालू आहे?
मॅडम कुठल्या पिक्चर शूटिंग चालू आहे?
वसूल वसूल.
मॅडम, कुठल्या पिक्चरचं शूटिंग चाललंय?
मॅडम, कुठल्या पिक्चरचं शूटिंग चाललंय?
आत दाब, आत दाब.
पाहायला बोलू.
ते नाही मला पछाडलेला म्हणजे नाही का लक्षात.
ते
बनवा बंदीमध्ये, बनवा बंदीमध्ये.
नाही नाही, पछाडलेला मध्ये लक्ष्मीकांत बेर्डे तांत्रिक दाखवलेले असतात.
करेक्ट. त्यांचे पण असे हेअरस्टाईल दाखवला आणि मोठे केस.
पण आता कसं वाटतं, थोडं हलकं वाटतंय का?
हलका, आता हलकं वाटतंय ना, वाटतंय हलकं वाटतंय.
का का हलकं वाटतं?
अरे, फुलाचं झाड आहे वाटतं.
मेडिकल योगा थेरपी सेंटर, बिना औषधे, बिना ऑपरेशन, बिना फीज.
मान कंबर मणका म्हणजे शिर दबणे, मणक्यात झीज होणे, डोकेदुखी व चक्कर येणे, मुंग्या येणे, दुखणे, मणक्यातील चकती सरकणे.
अरे, कसली ओढणी आहे ही?
हा, बस एवढंच. आणि मग तेवढा त्यांना लुक गेला, लुक गेला, मंजू येताना दिसली मंजू आणि कल्टी मारली.
आणि आत कल्टी.
चला, कळलं?
चला.
डायरेक्ट करतो, तू लेट येशील जरा, ते ओढणी बिडणी नीट कर जरा.
पायल.
पायल पायल जा तिकडं. काय करते?
कसला?
लक्ष लक्ष
5,000.
हा माझा पाय.
पाच पाच.
ठेवलं.
हॅलो.
नवरात्रीला टाकले.
हॅलो.
पुरे.
हाँ.
मास्टरपीस.
हाँ, मग फोन करतो.
कधीही बघू शकतो आपण.
कधी किती बोलू.
हॅलो, किधर है? अरे सुना, वो टेम्पो लेके जाना सत्या.
बरेच तुझे.
असं. चला, ठीक. रेडी?
ड्रेस दाखवा ना.
रेडी, रोल.
ए मोना, तू
आवडलं मला ड्रेस.
चला, ट्राय करून पाहूया. लुक गेला.
बसेल बसेल.
अरे तर आतमध्ये एवढं नको. हा हा, ठीक आहे, जाते. आणि मग परत घेशील आणि जाशील. ओके, चला टेक. चला टेक. रेडे. कुठला आवडणार आहे ते बघ. चल, एकदा ठरवते काय करायचं त्याचं. रेडे. कटिंगला आहे ना पुढे घेणार, घे ना पुढेच ठेव. कटिंगला पुढे घेणार परत तू.
चला चला.
ए, कट कट कट.
अरे इकडून जा की.
इकडून जा की, इकडून रस्ता आहे एवढा.
तिकडे.
जात होतो तूच कट कट.
हा, इकडे कुठे जात होता? तिकडे आपण जायचं दारात. इकडे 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 समोर दारात. हा. आणि मग हिला चेहरा नको दाखवू, हिला चेहरा नको दाखवू. हा, उतर नाही बसून. उतर नाही. ताई, तुम्ही ऍक्शन लाईन ड्रेस द्याल तिला. हा, बस बस.